आज आपण cricket cake बनवायला शिकणार आहोत आणि खास म्हणजे क्रिकेटची जी किट असते म्हणजे बॅट, बॉल आणि स्टंप, ते कशा पद्धतीने मी बनवते आणि कशा पद्धतीने cricket theme cake बनवते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. इथे आपण व्हाईट फॉन्डंट घेतलेला आहे आणि या फॉन्डंटला अशा पद्धतीने लांब आकारात कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅटचा आकार बनवायचा आहे, तर त्यासाठी थोडीशी अशी चपटी बाजू करून घ्यायची आहे बोटाच्या साहाय्याने. त्यानंतर बॅटचा जो मागचा भाग असतो, हात आपण पकडतो तो सुद्धा अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे आणि त्याला बोटाच्या साहाय्याने चपटा आकार द्यायचा आहे, जेणेकरून परफेक्ट बॅट आपली तयार होईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली बॅट तयार आहे. आता याला बाजूला ठेवूयात. आता आपल्याला स्टंप बनवायला घ्यायचे, तर स्टंप बनवण्यासाठी परत फॉन्डंटच घेतलेला आहे, पण तीन भागामध्ये सारख्या आकारात हे फॉन्डंट कट करून घ्यायचं आहे आणि त्याचे स्टंपचे आकार आपल्याला बनवायचे. हे स्टंप जर तुम्हाला केकवरती उभे ठेवायचे असतील तर यामध्ये टूथपिक ॲड करायची, जेणेकरून ते उभे राहतील. आणि जर उभे ठेवायचे नसतील, आडवे ठेवायचे असतील तर साध्या स्टंपच्या आकाराचा आकार करून ते तुम्ही आडव्या पद्धतीने सुद्धा केकवरती लावू शकता, अगदी सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर तीन समान अंतरामध्ये कट मारून घ्यायचे आहेत आणि तीन स्टंप आपल्याला तयार करायचे आहेत. पहिल्यांदा जरी क्रिकेट थीमचा cake बनवत असाल तरीसुद्धा हे तुम्हाला सहज जमेल, अशा पद्धतीने मी दाखवलेला. आता आपली बॅट तयार झाली, स्टंप तयार झालेत, आता फक्त बॉल तयार केला तरीही चालेल. आणि जर तुम्ही पहिल्यांदा cake बनवत असाल क्रिकेट थीमचा तरीसुद्धा तुम्हाला हे सहज जमेल, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. इथे आपल्याला बॉलसाठी रेड कलरचा हा फॉन्डंट घ्यायचा आहे. इथं रेड कलरचा घेतला नाही मी, व्हाईट याच्यामध्ये फॉन्डंटमध्येच रेड कलर मिक्स केला आहे आणि हा रेड कलरचा बॉल बनवून घेतलेला आहे छोटासा. त्याच्यावरती थोड्याशा लाईन असतात, तर अशा पद्धतीनेच आपण ह्या फॉन्डंटच्याच बनवून घेतोय, जेणेकरून रेडवर व्हाईट कलर उठूनच दिसतो छान. अशा पद्धतीने ते लावून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीची क्रिकेटची थीम आपली तयार आहे. तर आता आपल्याला याला केकवरती लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी cake आयसिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर ग्रीन कलरची विपिंग क्रीम घेतलेली आहे आणि वरच्या बाजूने त्याला कवर केले. त्यानंतर ग्रास नोझल वापरून खालच्या बॉर्डरला वरच्या बॉर्डरला डिझाईन काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे सेट करायचं आहे. आपण जे फॉन्डंटचे बनवलेले आहेत बॅट, बॉल आणि स्टंप, तर ते याच्यावरती ठेवून घ्यायचे. अशा पद्धतीने ठेवायचं जेणेकरून नावसुद्धा टाकता यावं, त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावता यावा. अशा पद्धतीने हे लावून घ्यायचे. स्टंप आपल्याला आडवे ठेवायचे आहेत, उभे जर ठेवायचे असतील तर टूथपिक टाकायची, मी तुम्हाला अगोदरच सांगितले. आणि हे मला आडवे ठेवायचे असल्यामुळे मी अशा पद्धतीने ठेवते. त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅग लावून घ्यायचा आहे आणि नावसुद्धा टाकायचं आहे.
स्टंपला थोडंसं वरती अशा पद्धतीने असतं तर हे सुद्धा आपण ठेवून घेऊयात, जेणेकरून अगदी परफेक्ट स्टंप तयार होतील. आजचा cake कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन cake शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी मोफत असतं. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.